नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, saidrushti netralaya sangamner. आज आपण पाहणार आहोत डोळ्यांच्या तक्रारींमध्ये अनुवंशिकता व त्याचा आपल्या डोळ्यांच्या विविध विकारांशी संबंध याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. पहिलं म्हणजे मायोपिया किंवा हायपरोपिया. मायोपिया म्हणजे जवळचा नंबर किंवा लांब दूरचा नंबर जर आपल्यामध्ये असेल तर तो आपल्या मुलांमध्ये अनुवंशिकतेमुळे येण्याची शक्यता ही खूप निर्माण होते. त्यासोबत दुसरी गोष्ट जी आहे की ग्लाकोमा म्हणजे काचबिंदू. जर आपल्या हेरिडेटरी म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्या घरामध्ये कोणाला जर अनुवंशिक हा त्रास असेल, काचबिंदू जर असेल तर तो पुढच्या पिढीमध्ये येण्याची शक्यता ही खूप जास्त असते. तिसरी गोष्ट म्हणजे मॅक्युलर डिजनरेशन म्हणजे आपला जो मागील पडदा जो असतो तो डिजनरेट म्हणजे त्याची झीज होण्यास निर्माण होते आणि त्यामुळे आपल्याला बाकीचे जे आजार असतात ते मुलांमध्ये सुद्धा जी जनुके आपण म्हणतो तर त्या ट्रान्सफर होऊन पुढच्या पिढीमध्ये सुद्धा येण्याची ती शक्यता असते. चौथा जो प्रकार आहे ती कलर ब्लाइंडनेस म्हणजे रंग आंधळेपणा, की आपल्याला रंग जे आहेत तर ते ओळखण्यास त्याच्यामध्ये आपल्याला त्रास निर्माण होतो, हेच आपल्या मुलांमध्ये सुद्धा येण्याची शक्यता असते. पाचवा जो आहे प्रकार रेटिनायटिस पिगमेंटोसा म्हणजे रात आंधळेपणा, रात्रीच्या वेळी कमी दिसणे आपण त्याला म्हणतो, की यामध्ये सुद्धा आपले हे अनुवंशिक विकार आहे जो पहिल्या पिढीपासून नंतर हळूहळू खाली पुढे पुढे तो येऊ शकतो. त्यासोबत मोतीबिंदू, मोतीबिंदू हा सुद्धा एक आपण काही त्यातला जो काही प्रकार आहे तो अनुवंशिकतेमुळे पण तो निर्माण होऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो आहे तो केराटोकोनस म्हणजे आपले जे काळे बुबुळ आहे की त्याचा जो शेप असतो तो त्रिकोणाकृती होण्यास सुरुवात होते. ती जर आपल्यामध्ये हे काही आजार असतील तर ते पुढच्या पिढीमध्ये पण येण्याची शक्यता जास्त असते. त्यासोबत आपण जर बघितलं की ऑप्टिक न्यूरायटिस म्हणजे आपली जी मागील पडद्याची जी आपण नस म्हणतो तर त्याचे विकार हा सुद्धा एक अनुवंशिक विकार होऊ शकतो. त्यासोबत आपण जर बघितलं की अल्बिनिझम म्हणजे की त्वचा असेल किंवा काही केस असतील किंवा डोळ्यांचे काही रंगद्रव्य जे आहे की यामध्ये काही विकार निर्माण होतो, हा एक आपण प्रकार बघितला. तर या सर्वांवर आपल्याला काय उपाय आहे? उपाय म्हणजे नियमित डोळे तपासणी करणे, आपली जी लहान मुलं असतील त्यांची वेळेवर योग्य तपासणी करणे, त्यासोबत त्यांना योग्य आहार देणे व कंटिन्यू आपण स्क्रीन टाईम वगैरे कमी करणे. यासोबत आपण जर बघितलं की सूर्यप्रकाशापासून त्यांची आपण कमी म्हणजे हे करणे की यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सूर्याचा जो प्रकाश आहे तो डोळ्यांना न येण्यासाठी सेफ्टी गॉगल वगैरे आपण यूज करू शकतो. यासोबत योग्य ट्रीटमेंट घेणे. हे जर सर्व हे काही विकार आहेत, हे जर आपल्यामध्ये असतील तर आपण पुढच्या पिढीची काळजी घेण्याची नक्कीच गरज आहे. असेच आपले वेगवेगळे डोळ्यांचे व्हिडिओ आपण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.